हिंमत असेल तर जरांगेंनी मंडल आयोगाला आव्हान द्यावं, असं चॅलेंज भुजबळांनी जरांगेंना दिलंय. जरांगेंएवढं देशात कुणी ज्ञानी नाही असा टोलाही भुजबळांनी लगावलेला आहे आणि मराठ्यांना कुणबी दाखले देण्याचे जीआरला विरोध करत असाल तर ओबीसींचं 27% आरक्षण रद्द करू असा इशारा जरांगेंनी दिला होता. त्यावरच भुजबळांनी हा पलटवार केला.
रॅली काढू द्या, त्यांना सभा घेऊ द्या, ते लोकशाहीनं अधिकार दिले, घटनेनं कायद्यानं अधिकार दिले, ते घ्यावं. पण तुम्ही प्रत्येक वेळेस, आता तिसरी वेळ आहे, तुम्ही प्रत्येक वेळेस जर मराठ्यांना आरक्षण मिळालं आणि ते चॅलेंज करायला गेले आणि आता ह्या 70 वर्षानंतर लढून लढून गोरगरिबाच्या पोरानं आरक्षण नसलेल्या, नोंदी न मिळालेल्या मराठ्यांसाठी महाराष्ट्रभरातल्या त्यांच्यासाठी हा कायदा आणि अधिसूचना काढायला लावला अध्यादेश, याला जर तुम्ही पुन्हा पुन्हा चॅलेंज कराल तर नाविलाज आहे. देशातलं 27% आरक्षण आणि मंडल कमिशन चॅलेंज करणार आहे, करणार म्हणजे करणार.
आयोगाला देशामध्ये विरोध करणार आहे त्याने ते अवश्य करावं. त्यांची हिंमत असेल ना तर त्यांनी मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे आवाज द्यावा आणि त्याच्या विरुद्ध कारवाई करावी आणि मंडल आयोगाला जो आहे हा संपवण्याचं काम त्यांनी करून दाखवा, त्याची हिंमत असेल तर. माझं चॅलेंज आव्हान आहे त्यांना.